आज आहे 30 डिसेंबर आणि आज आहे somwati अमावस्या. मैत्रिणी, 2024 या वर्षामधील ही अमावस्या शेवटची अमावस्या आहे आणि या दिवशी आपल्याला खूप अशा विशेष सेवा करायच्या आहेत. मैत्रिणी, 2024 हे वर्ष काही या वर्षामध्ये आपल्याला काही दिवस दुःखाचे गेले, काही अडचणींना तोंड द्यावं लागलं असेल, काही संकटांना सामोरं जावं लागलं असेल, तर या सर्व अडचणी आपल्या ह्याच वर्षामध्ये संपून जाव्यात आणि नवीन वर्ष आपले येणारे सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावं म्हणूनच आपल्याला आज somawati अमावस्या या दिवशी विशेष सेवा करायच्या आहेत. मैत्रिणींनो, <clears throat> आज आपल्याला ही चांगली संधी मिळालेली आहे की वर्ष 2024च्या शेवटच्या दिवशी, संपत आलेल्या दिवशी आपल्याला somawati अमावस्या आलेली आहे आणि या दिवशी सेवा करण्याचा योग आलेला आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला वर्ष 2025 हे आपले सुखसमृद्धीचे जावं यासाठी आपल्याला ह्या आजच्या सेवा करायच्या आहेत. मैत्रिणींनो, काय कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे somawati अमावस्या म्हणजे सोमवारी आलेल्या अमावस्याला काय म्हणतात तर somawati अमावस्या. <clears throat> तर somawati अमावस्या म्हटलं की आपल्या भगवान महादेवांची आपल्याला विशेष <clears throat> सेवा करण्याची अमावस्या आहे ही. मैत्रिणींनो, सुरुवातीला आपल्याला आज काय करायचं आहे तर आपल्याला प्रथम तर महादेवाचं मंदिर जर जवळ तुमच्या असेल भगवान शंकरांचं तर मंदिरामध्ये जायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला शिवलिंग म्हणजेच महादेवाच्या पिंडीवर आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि <clears throat> Mahadev भगवानांची प्रार्थना करायची आहे यथाशक्ती पूजा करून की हे भगवान महादेवा, आपल्याला आम्हाला येणारे वर्ष 2025 हे सुखसमाधानाचे आणि समृद्धीचे जाऊ द्या आणि ज्या 2024 मध्ये आम्हाला अडीअडचणी दुःख सामोरे जावं लागलेलं आहे तर ते याच वर्षी सगळं संपुष्टात येऊ द्या, संपू द्या. आम्हाला नवीन येणारं वर्ष सगळं सुखाचंच जाऊ द्या. अशा पद्धतीने आपल्याला महादेवांची प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या जवळच्याच मंदिरामध्ये किंवा आपल्या घराच्या कुठे आजूबाजूला जर वृक्ष असेल, पिंपळ वृक्ष असेल तर आपल्याला पितृदोषाच्या निवारणासाठी आपल्याला ह्या वृक्षाची पूजा करायची आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला जल अर्पण करायचं आहे. एक कलश जल अर्पण करायचा आहे पिंपळ वृक्षाला. त्याचबरोबर दिवा लावायचा आहे आणि प्रसाद ठेवायचा आहे आणि पाया पडायचा आहे, म्हणजेच आशीर्वाद घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, आपल्याला अमावस्येच्या दिवशी ह्या वृक्षाला हात लावायचा नाही आणि स्पर्श करायचा नाही. लांबूनच आपल्याला म्हणजे पूजा करायची आहे आणि आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, आपल्याला ज्यावेळी आपण ह्या वृक्षाची पिंपळ वृक्षाची पूजा करतो त्यावेळी आपल्याला भगवान विष्णूंचाच वास असतो ह्या वृक्षामध्ये. त्यामुळे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा असा 11 वेळा भगवान विष्णूंचा जप मंत्र उच्चारण करायचा आहे आणि आपल्याला पिंपळ वृक्षाचा आशीर्वाद घ्यायचा आहे, पाया पडायचा आहे. त्यानंतर मैत्रिणींनो काय करायचे आहे, आपली तिसरी सेवा तर घरी आपल्या कालभैरव अष्टकाचं पठण करायचं आहे आणि वल्गसुक्ताचं पठण करायचं आहे. तर त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये किराणाच्या उपलब्ध होईल आणि नाहीतर मग पूजेचे जिथे साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला ती सहजच उपलब्ध होईल. तर ती पिवळी मोहरी काय करायची आहे आपल्याला उजव्या हाताच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि मूठ बांधायची आहे आणि आपल्याला कालभैरव अष्टक 11 वेळा म्हणायचं आहे. त्याचबरोबर वल्गा सुक्त 11 वेळा म्हणायचं आहे. वल्गा सुक्त जर तुम्हाला 11 वेळा नाही शक्य झालं तर निदान एक वेळा तरी तुम्ही म्हटलं तरीही चालेल. त्याचबरोबर मैत्रिणींनो आपल्याला स्वामी महाराजांचा एक माळ जप करायचा आहे आणि ही जी पिवळी मोहरी आहे ती आपल्याला घराच्या चारही कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडी थोडी करत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जप करत सगळ्या घरामध्ये शिंतडायची आहे. आणि ती मोहरी मग सकाळी आपण ज्यावेळी घराची स्वच्छता करतो, त्यावेळी आपण घराची झाडलोट करतो, त्यावेळी ती मोहरी कचऱ्यामध्ये झाडून आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायची आहे. ही झाली तिसरी सेवा. त्यानंतर मैत्रिणी आपल्याला काय करायचं आहे तर दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे आणि आपल्याला पितृस्तुती आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे त्याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर मैत्रिणी आपल्याला आज अमावस्या आहे. आपण अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, मंगळवार, त्याचबरोबर शुक्रवार या दिवशी कुलदेवीची सेवा करत असतो. तर आपण सकाळीच आपली पूजा करून कुलदेवीचा कलशाचं पाणी बदलून त्याचबरोबर सगळी पूजा यथाशक्ती म्हणजे करायची आहे अमावस्येच्या दिवशी. आणि उंबरठ्याचं आपल्याला हळदीने लेपन करायचं आहे. आणि ज्यावेळी आपण घराची स्वच्छता करतो मैत्रिणींनो, अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये नकारात्मक शक्तींचा प्रभाव अजिबात ठेवायचा नाही. त्यामुळे आपल्याला जेवढ्या होतील तेवढ्या घरातील साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर जाळ्या जळमटं काढायचे आहेत. त्याचबरोबर तुटक्या फुटक्या ज्या वस्तू असतील त्याही बाहेर टाकायच्या आहेत. अशी अमावस्येच्या दिवशी आपल्याला नकारात्मक शक्तींचा प्रभाव घरात असू नये म्हणून आपल्याला ही स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो आपण ज्यावेळी फरशी साफ करतो, फरशी पुसतो, त्यावेळी आपल्याला फरशी पुसण्याच्या पाण्यामध्येही आपल्याला लिंबू पिळायचा आहे. त्याचबरोबर मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि गुलाबजल टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे पाणी जे आहे या पाण्यानेच आपण फरशी पुसायची आहे. त्यामुळे काय होणार आहे तर घरामध्ये आपल्या नकारात्मक शक्तींचा प्रभाव अजिबात राहणार नाही. हे एक सेवा आपल्याला करायची आहे. मैत्रिणींनो अशा पद्धतीने ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर मैत्रिणींनो आपल्याला पितरांच्या आशीर्वादांसाठी आपल्याला काय करायचं आहे तर दान पुण्य करायचं आहे. जर शक्य होईल तेवढं तुम्हाला दान करण्याचा प्रयत्न करा आणि त्याचबरोबर म्हणजेच कपड्याचं दान करा, त्याचबरोबर नाहीतर मग अन्नदान करा, जे शक्य होईल ते करण्याचा प्रयत्न करा तुम्ही. अशा पद्धतीने मैत्रिणींनो ह्या सेवा करायच्या आहेत. आपल्याला अमावस्येच्या दिवशी खूप विशेष सेवा करणं खूप गरजेचं असतं. नकारात्मक शक्तींचा प्रभाव आपल्या घरामध्ये असू नये म्हणून आपल्याला ह्या सगळ्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. मैत्रिणींनो जवळ जर तुमचं दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तुम्ही शक्य होईल प्रत्येक अमावस्याला तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा आणि आशीर्वाद घेऊन अमावस्येच्या दिवशी नक्कीच आशीर्वाद घेऊन घरी यायचं आहे आपल्याला दत्त महाराजांचा. शक्य होईल तेवढं तुम्ही अमावस्येच्या दिवशी पूजा आणि सगळ्या सेवा करण्याचा प्रयत्न करत जा. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव घरामध्ये येऊ नये म्हणूनच आपल्याला ह्या सगळ्या सेवा करायच्या आहेत. अशा पद्धतीने आज somawati अमावस्या आहे, वर्षाची शेवटची अमावस्या आहे. त्यामुळे आपल्याला ह्या वर्षातले सगळे त्रास, सगळे संकट, सगळे त्रास, दुःख सगळे ह्याच वर्षी संपून जावेत आणि येणारे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांसाठी सुखसमृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावं, हाच माझा प्रयत्न आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आणि झालेली सेवा मैत्रिणींनो स्वामींच्या चरणी अर्पण करूयात आपण आणि इथेच थांबूयात. श्री स्वामी समर्थ.